नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. तर मी आता लेक नांदाय जायच्या ते ग- ओव्या म्हणते जात्यावरल्या. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. लेकीचा जलयमा कोण्या गातीला येडे वयना, बैल की बाई राबतो भाडेन भाडेन. कुण्या गातीला येडेन असा सुई बिरेच्या वघरी, बैल की बाई राबतो भाडेन भाडेन. लेकीचा जलयम वल्या गाज बिरचा वाफा, येड्या की बाई तुम्ही न माई बापा माई बापा. वल्या गाजवरचा वाफा मयाला उनी काय वनपा, येड्या की बाई तुम्ही न माई बापा माई बापा. लिकीच्या जलमाला आणि मी उगच आले व बाई, बोरी की बाई बाबळ झाले नाही झाले नाही. आणि मी उगच आले बाई माझ्या बंद बिवच्या वशिती, बोरी की बाई बाबळ झाले नाही झाले नाही. लेक नांदाया चालयली आणि तांब्याची पराव येत, सुटली की बाई बनबनी घरा येत घरा येत. आणि तांब्याची परायत साळू सासवरेला वगिली, सुटली की बाई बनबनी घरा येत घरा येत.
लेकीच्या बापायच आणि काळीज किती वधट. ओ बाकी बाई राहुनी झालावी वाट, लावी वाट. काळीज किती धट, साळू माझ्या गमाई वनाली. ओ बाकी बाई राहुनी जावी वाट, लावी वाट. लेक चालली सासरेला, आया बायल येथे व मन. बाप घाली तो खाली गोन, आया बायली येते व मन. आया की बाई बायली येते मन, येते मन. साळू चालली सासरेला, इशी पस्तोर आया व बाया. कडकी बाई पस्तोर बाहुराया, बाहुराया. लेक चालली सासरेला, गाडी लागली चढवणीला. येते की बाई मनी ती घडणीला, घडणीला. गाडी लागली चढणीला, साळू मैना राधाव माझी. येते की बाई मनी ती घडणीला, घडणीला. सासरे लाव चालयली आणि हासत खेळव येत. नाही की बाई आणि कळ येत, कळ येत. धन्यवाद.